छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य रेकॉर्ड डान्स स्पर्धा 2025 आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाचे बक्षीस रोख रुपये 3333 व सन्मान चिन्ह. याशिवाय द्वितीय क्रमांकाचे बक्षीस रोख रुपये 2222 व सन्मान चिन्ह. तृतीय क्रमांकाचे बक्षीस रोख रुपये 1111 व सन्मान चिन्ह. याशिवाय दोन ग्रुपला उत्तेजनार्थ सन्मान चिन्ह. समूह नृत्यातील सहभागी प्रत्येक विद्यार्थ्यास प्रशस्तीपत्र दिले जाईल. सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा Kranti News. समृद्धी बिल्डर्स व या संस्थेमुळे घर घेणे झाले सोपे. ग्राहक मेळाव्यात गृहकर्जासाठी 9% व्याजदर. घर बांधणे ही प्रत्येकाची दृढ इच्छा असते. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी विटे शहरातील समृद्ध बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांनी नवनवे प्रोजेक्ट हाती घेतले आहेत. सर्वांना आवडतील व परवडतील अशा पद्धतीचे अनेक प्रोजेक्ट्स घर घेऊ इच्छिणाऱ्यांसाठी निर्माण केले आहेत. 1 BHK, 2 BHK, 3 BHK flats, row house व रो बंगलो अशा सर्व प्रकारे घर उपलब्धीची सोय करण्यात आली आहे. लोकांच्या मनातील व स्वप्नातील घर निर्मितीसाठी समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स जास्तीत जास्त सोयीसुविधा उपलब्ध करून देत आहेत. 100% गृहकर्ज उपलब्ध, वास्तुशास्त्राप्रमाणे उत्तम दर्जाचे बांधकाम, टायटल क्लिअर प्रॉपर्टी, प्रशस्त पार्किंग, 64 फ्लॅटचे भव्य गृह प्रकल्प, ग्रुप बुकिंगसाठी विशेष सवलत, महारेरा रजिस्टर प्रोजेक्ट आणि जागेवरच कर्ज मंजुरी अशा सोयी सुविधा व वैशिष्ट्यांमुळे समृद्धी बिल्डर्सला उत्तम प्रतिसाद लाभत आहे. शिक्षक, नोकरदार वर्ग व संभाव्य इच्छुक ग्राहकांच्या सोयीसाठी ग्राहक मेळाव्याचे आयोजन जय मल्टीपर्पज हॉल, विटा येथे करण्यात आले होते. समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स आणि श्री रवळनाथ हाऊसिंग फायनान्स मल्टीस्टेट लिमिटेड, शाखा सांगली आयोजित ग्राहक मेळाव्याला उत्तम प्रतिसाद मिळाला, अशी माहिती समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे अजिंक्य मोरे यांनी दिली. ग्राहक मेळाव्याच्या अध्यक्षपदावरून बोलताना श्री रवळनाथ हाऊसिंग फायनान्स मल्टीस्टेटचे संस्थापक अध्यक्ष एम. एल. चौगुले यांनी संस्थेची माहिती देऊन समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्सच्या कामकाजाबद्दल विश्वास व समाधान व्यक्त केले. आज जे बुकिंग करतील अशा ग्राहकांसाठी 9% व्याजदराने गृहकर्ज देऊ, असेही जाहीर केले. समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्सच्या ग्राहक मेळाव्यात शिक्षक, प्राध्यापक, नोकरदार वर्ग यांची लक्षणीय उपस्थिती होती.
ग्राहक मेळाव्याचे उद्घाटन श्री रवळनाथचे संस्थापक माजी सिनेट मेंबर ML Chougule, Shivaji विद्यापीठचे सिनेट मेंबर, आदर्श महाविद्यालयाचे प्राचार्य श्रीनिवास वरेकर व शिवाजी विद्यापीठाच्या सिनेट डीन, शिक्षणशास्त्र महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर मेघाताई गुळवणी यांच्या हस्ते करण्यात आले. समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपरचे ऋषिकेश मोरे यांनी स्वागत प्रास्ताविक केले. यावेळी रवळनाथ हाऊसिंग फायनान्सचे संचालक प्राचार्य डॉक्टर RS Nilpankar, महावीरांना चौगुले, प्राध्यापक माणिक घुमाई, ॲडव्होकेट विशाल कुंभार, सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेचे माजी चेअरमन विकास शिंदे, निवृत्त मुख्याध्यापिका सज्जला मोरे, उद्योजक श्रीकांत रिसवडे यांच्यासह शिक्षक, प्राध्यापक व नोकरदार वर्ग यांची उपस्थिती होती. गजानन बाबर यांनी सूत्रसंचालन केले. शशांक मोरे यांनी आभार मानले. समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्सच्या माध्यमातून सर्व सोयी सुविधांनी युक्त व गृहकर्जासह उत्कृष्ट गृहप्रकल्प निर्माण केल्यामुळे अनेकांना त्यांच्या मनातील आवडीचे घर मिळेल असा विश्वास अनेक इच्छुक ग्राहकांनी व्यक्त केला. बातमी संकलन गजानन गायकवाड, Kranti News, vita.
सभासद आहेत सगळ्या. अनेक IAS officer, IPS officer सुद्धा रवळनाथ हाऊसिंग सभासद आहेत. तुम्ही शेवटी पारदर्शक व्यवहार जर केला तर तुमच्याशी कुठल्याही पद्धतीनं म्हणजे लोक तुमच्या आकृष्ट होत असतात. तसं मी समृद्धी बिल्डरनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं अपार्टमेंट बुकिंग करून त्या फ्लॅटमध्ये जर सोयी चांगल्या सोयी दिल्या आणि क्वालिटी वर्क केलं तर आपोआप निश्चितच बुकिंग होतील याचा शंका नाही. आणि त्याप्रमाणे ते क्वालिटी वर्क करतील विट्यामध्ये आणि चांगल्या पद्धतीनं अपार्टमेंट उभी करतील असे मी ग्वाही व्यक्त करतो. आणि निश्चितच त्यांच्याकडे बुकिंग करणाऱ्यांना आम्ही अगदी सुलभ पद्धतीनं आम्ही कोरडा रवळनाथ हाऊसिंग फायनान्स करू असं मी ग्वाही देतो.
परंतु एक विश्वासाचं नातं आज अजिंक्य असेल, ऋषिकेश असेल, ही आम्ही पाहत असतो की या बांधकाम व्यावसायिक क्षेत्रामध्ये एक घर घेण्याबरोबर त्याची हमी पण घ्यावी लागते आणि एक अल्पावधीतच इतक्या चांगल्या पद्धतीनं त्यांनी नाव कमवलं आणि आमच्या सर्वांसाठी, ग्राहकांसाठी जे आता अलीकडच्या काळामध्ये जे काही आता तुम्ही जे शिक्षकांसाठी असेल किंवा इतर नोकरदारांसाठी असेल, एक चांगली संधी या निमित्ताने या ठिकाणी आज आपल्याला मिळते. मला खात्री आहे की नक्कीच या तुमच्या संधीचा फायदा अनेक शिक्षक कदाचित अनेक शनिवार असल्यामुळं, आज शनिवार असल्यामुळं बऱ्यापैकी सगळे या ठिकाणी शिक्षक लोक उपस्थित राहू.
म्हणजे जे भारताचे जपानमध्ये ब्रँड अँबॅसेडर होते ते ज्ञानेश्वर मुळे आज रवळनाथ फायनान्सचे ब्रँड अँबॅसेडर आहे. ह्यातच मला वाटते ह्या रवळनाथ फायनान्सचं मोठेपण आपल्याला समजून येतं. अतिशय चांगले लोक आणि अतिशय म्हणजे बरेचसे आपल्या सगळ्यांना अभिमान वाटावा असं म्हणजे की बरेचसे प्राध्यापक, प्राचार्य या रवळनाथ फायनान्सचं काम बघतात आणि अगदी चांगल्या प्रकारे पारदर्शीपणे समाजोपयोगी विविध कार्यक्रम, उपक्रम सरनी राबवलेले आहेत. म्हणजे आम्हाला पहिल्यापासून सरांचं आदर्श असं वाटायचंच कामकाज, परंतु ते शिक्षण क्षेत्रातलं होतं. सरचं कौतुक असं आहे की त्यांनी ह्या फायनान्समध्ये सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या कामाचा, कर्तृत्वाचा ठसा उमटवलाय. विट्यात सर, तुमचं आमच्या सगळ्यांच्या तर्फे स्वागत करते. निर्मळकर सर आहेत, चौगुले सर आहेत, शिंदे सर आहेत, सर्वच मान्यवर व्यासपीठावरचे, व्यासपीठासमोरचे, मोरे मॅडम आहेत. मोरे मॅडमचा पण माझा खूप खूप जुना परिचय आहे. म्हणजे मी शिक्षण मंडळात होते तेव्हापासून त्यांची माझी ओळख आहे. पुन्हा तिन्ही मुलं शाळेत असल्यामुळं पालक म्हणून त्यांचा परिचय आहे.